तर नमस्कार सगळ्यांना.
गौरी पूजेच्या तुम्हाला व तुमच्या परिवाराला आमच्यातर्फे हार्दिक शुभेच्छा. तर आज जसं की गौरींचं आगमन होणार आहे थोड्याच वेळात, आमची सगळी तयारी झालेली आहे, म्हणजे बाकीची छोटी मोठी तयारी करायची आहे. घरातली सगळं बाकीची कामं झालेत, गौरींची सगळी तयारी झालेली आहे, त्यांचा मेकअप वगैरे जसं की तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल. तर मग आता गौरीच्या आगमनाचीच आतुरता आहे, तर हे ना स्वाती?
तर आजचा खूप मोठा दिवस आहे, ज्याची की आम्ही वर्षभर दोघी जणी म्हणजे बाकीच्या सणांपेक्षा ह्या सणाची आणि ह्या दिवसाची आतुरतेने वाट पाहत असतो. तर आज आहे गौरी आवाहन आणि आता ताई करीन नाश्ता आणि पटकन पटकन आता ते पावलं वगैरे काढून घेते आणि बाकीची बेसिक तयारी करते. आता वाजलेले आहेत 9:30 आणि आता एका अर्ध्या तासामध्ये सुवासिनी येते आणि त्यांना सांगितलेलं आहे, म्हणलं थोडं बसू लागायला या म्हणून, तोपर्यंत बाकीचं आवरून घेते मग पटापटा.
आणि एक सांगायचं म्हणजे हे मंगळसूत्र पहा आम्ही घातलेले आहे, तर एका ताईंनी आम्हाला पुण्याच्या हे हाताने बनवून पाठवले होते स्पेशल ह्या दिवसासाठी, ह्या दिवशी घालण्यासाठी. तर पहा याच्यावरती मस्त अशा गौरींचं त्यांनी थोडक्यात हे केलेलं आहे, खूपच सुंदर नाकात नथ कानातले खूप छान असं घडवलेलं आहे.
खूपच सुंदर नथ कानातले,
तर ह्या दिवसासाठी स्पेशल त्यांनी आमच्यासाठी बनवून ह्या दिवशी घालावं अशी त्यांची खूप इच्छा होती. त्यांचं काय कुठलं म्हणजे असं त्यांनी आम्हाला याच्यासाठी दिलेलं नव्हतं, फक्त त्यांची इच्छा होती की घालावं म्हणून, एक प्रेम म्हणून त्यांनी आमच्यासाठी पाठवलं आणि खूप मोठ्या आनंदाने आज आम्ही हे म्हणजे आज आम्ही हे घातलेलं आहे. तर छान दिसतंय, खूप छान वाटतंय.
आणि खूप छान वाटलंय आणि छान पण दिसतंय, कारण की असं कोणीतरी स्वतःच्या हाताने बनवून असं म्हणजे घातल्याचा आनंद वेगळाच असतो आणि तेही आपल्या सबस्क्रायबर फॅमिली मधलंच कोणतरी आहे, त्याच्यामुळे जास्तच आनंद होतोय. तर हा
आणि पहिल्यांदा घातला आम्ही असं काहीतरी आणि खूप सुंदर दिसतंय, काहीतरी वेगळं आहे, युनिक आहे. गौरी तर येत आहेच, पण आज आम्ही चक्क आमच्या गळ्यामध्ये मंगळसूत्रामध्ये सुद्धा गौरींचे फोटो घातले. तर thank you so much ताई पुन्हा एकदा तुमच्यासाठी.
तर चला आता इकडं आज नाश्त्यासाठी बनतोय डोसा आणि ताई आता नाश्ता तयार करतीये, कारण दोघं जण दाजे आणि हे दोघं पण नाश्ता करायचे राहिले. मुलं वगैरे गेलेत सगळे स्कूलमध्ये आणि आमचं दोघींचा तर उपवासच आहे, कारण जोपर्यंत गौरींची स्थापना होत नाही तोपर्यंत म्हणजे काही खात नाहीत.
खात नाही आम्ही. हो,
तर आता गावोगावी जशी वेगवेगळ्या ठिकाणी जशी प्रथा आहे तशी वेगवेगळी म्हणजे गावानुसार बदलू शकते. तर कुणाचं कसं कुणाचं कसं, पण आमच्या इकडं तर जोपर्यंत गौरी बसत नाही, बसल्याच्या नंतर मग ज्यावेळेस त्यांना नैवेद्य अर्पण होईल, आरती वगैरे होईल, त्याच्याच नंतर मग उपास सोडला जातो, म्हणजे हो जेवण केलं जातं. तर चला आता लागतं तयारीला. सगळ्यात प्रथम आता दरवेळेस काय करत असतो आम्ही, आम्ही जे पहिल्या घरी राहत होतो तर तिथं लक्ष्मी मातेचं मंदिर होतं घरासमोरच, तर तिथून वाजत गाजत आम्ही गौरी आणत होतो. पण आता ह्या वेळेस तुळशीपासूनच आणणार आहे, दारात जी तुळस आहे तेच. तर चल मग घे तू कर डोसे पटापटा, तर मी बाकीचं आवरून घेते.
तर आज फायनली ना ती सोन्याची पहाट उजळलेली आहे, म्हणजे तो दिवस आज उगलेला आहे ज्याची आपण वर्षभर वाट पाहतो. तर गौरींच्या आगमनाची इथे तयारी चालू आहे. 10 दिवस आपण गणपती बाप्पांची तर पूजा करतोच, पण या 10 दिवसातल्या 3 दिवस ना आपण गणपती बाप्पांच्या 2 मातांची सुद्धा पूजा करतो. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की गणपती बाप्पांच्या 2 माता कोण? बऱ्याच लोकांना माहिती नाहीये, कारण गणपती बाप्पाला ना द्वयी मातुर असं म्हटलं जातं. तर गणपती बाप्पांची ना पहिली आई पार्वती माता आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे. म्हणजे पार्वती म्हणजेच गौरी आणि दुसरी आई म्हणजे गंगा. तर कसं आहे ना, पार्वती मातेने आपल्या सर्व अंगाला ना शरीराला चंदन लावून आपल्या अंगाचा मळ काढायला ना त्यांची जी मोठी बहीण आहे पार्वती माताची जी गंगा, तिचं पाणी घेतलं होतं आणि मग त्या चंदनाचा मळ काढून त्याची मूर्ती बनवून त्याच्यामध्ये प्राण फुंकले. त्यामुळे त्यामध्ये 2 देवांचा अंश होता आणि त्याचमुळे या गंगा आणि गौरी गणपती बाप्पांच्या माता आहे आणि त्यामुळेच गणपती बाप्पांना द्विमाता असं म्हटलं जातं. तर महालक्ष्मीच्या सणाच्या वेळेस ना आपण या दोन्ही मातांना म्हणजे ज्येष्ठ गौरी म्हणजे गंगा आणि कनिष्ठ गौरी म्हणजे पार्वती माता यांना आवाहन करून आपण त्यांची मोठ्या धूमधडाक्याने उत्साहाने त्यांची स्थापना करतो. आणि सोबतच जे बाळ असतं ना कनिष्ठ मातेच्या समोर, तर ते म्हणजे विनायक. कारण जेव्हा पार्वती मातेने ना त्या मूर्तीमध्ये प्राण फुंकले ना तेव्हा ते बाळ होतं. आणि मग तो गणपती कसा झाला, तर ज्यावेळेस हत्तीचं मुख लावण्यात आलं ना त्यावेळेस ते गणपती बाप्पा झाले. तर मग आता आपण महालक्ष्मी बसवल्या असं का म्हणतो, म्हणजे ह्या ज्या गणपती बाप्पांच्या माता आहेत तर मग आपण यांना महालक्ष्मी बसवल्या असं का म्हणतो, हा सुद्धा बऱ्याच लोकांचा प्रश्न असेल. तर लक्ष्मी म्हणजे समृद्धी आणि वैभव, आणि या दोन्ही मातांनी ना गणपती बाप्पांना जन्मास देऊन एक प्रकारचं छान असं वैभव आणलं, निर्विघ्नता संपूर्ण जगामध्ये संपूर्ण सृष्टीमध्ये निर्माण केली आणि याच कारणामुळे यांना महालक्ष्मीची उपमा दिली जाते, महालक्ष्मी असं म्हटलं जातं. तर गौरींचं ना म्हणजे 3 दिवस व्रत पकडलं जातं. तर प्रत्येक प्रांतामध्ये प्रत्येक वेगवेगळ्या ठिकाणी ना हे बसवण्याची पद्धत किंवा मग हे व्रत करण्याची पद्धत वेगळी वेगळी आहे. काही ठिकाणी धातूची प्रतिमा असते, आपल्या इकडं माती आणि धातू दोन्हींची पण चालते, म्हणजे पितळाचे जे मुखवटे आहेत ना ते मातीचे पण चालतात. काही ठिकाणी कागदावरती चित्र काढून आहे ना हे जी गौरींची किंवा महालक्ष्म्यांची ना हे की स्थापना केली जाते. काही ठिकाणी अक्षरशः तांब्यावरती
लोटा म्हणजे मोठ्या तांब्यावरती छोटा तांब्या ठेवून त्याच्यावरती नागडोळ्याचे चित्र काढून केलं जातं. काही ठिकाणी नदीकाठचे जे 5 दगड असतात ना ते आणून सुद्धा त्याचं सुद्धा गौरीपूजन केलं जातं. म्हणजे प्रत्येकाचं जसं प्रांत बदललं की प्रथा, रूढी, रिवाज, परंपरा अशा बदलतात. तर इथे पहा पहाटेपासून आमची बरीचशी अशी तयारी झालेली आहे, तरी पण अजून खूप सारी तयारी बाकी आहे.
तर छानपैकी सगळी तयारी झाली. सुनीता ताई बऱ्याच वेळच्या लवकर आल्या होत्या, त्या पण तयारी करू लागल्यात आम्हाला. आणि आता गौरीच्या मुखवट्यांना इकडे आंबाडे वगैरे बांधायचं काम चाललेलं आहे. बाकीच्यांची वाट पाहतोय आम्ही, बसलोय आता एक 5 मिनिटामध्ये.
बाकीच्या येतीनच आता.
हा तेच तर, कारण सकाळच्या वेळेस आहे ना सगळ्यांच्याच मागं धावपळ असती. सुनीता ताईंच्या मागं सुद्धा सावडीने भरपूर माणसं होते आज कामाला, तरी पण त्या त्यांना कामाला लावून आल्यात. म्हणल्या पहिले बसू आणि मग जाता येईल. ऐक ना.
कशाला होती सावडीने असतंय?
नाही म्हणजे बाहेर हे करीत होत, सरमाडून ते कापित होत ना, तिथं कांदे
हा.
बाजरी टाकली.
हा.
हे ना याला थोडंसं असं आपण ठेवलं ना मग पिनीने थोडं ऍडजस्ट करूया. तर गौरींची स्थापना करायला ना 5 सुवासिनी लागतात. तर आमच्या 4-5 आमच्या जावा वगैरे येत होत्या, तोपर्यंत आम्ही बाकीची तयारी करून ठेवली. सुनीता ताई सकाळी लवकरच आलत्या, बाकी अजून दोघी तिघी येणार होत्या. तर म्हटलं आपली सगळी तयारी असली की पटकन बसवता येईल. तयारी बाहेरची करूच तर त्यात पल्लवी आणि भक्ती दोघी जणी आल्या. तर पहा आमच्या गौरी अगदी दृष्ट काढण्याजोग्या आत्ताच म्हणजे मुखवटेच किती सुंदर दिसत आहेत. तर एका ताईंनी कालच्या व्हिडिओमध्ये कमेंट केली होती की ताई तुम्ही प्लीज हे मुखवटे कुठून आणले सांगा. तर आमच्या इथं कापड बाजारामध्ये मार्केट आहे ना, तिथनंच आणले होते आम्ही गेल्या 2 वर्षापूर्वी. तर खूप सुंदर आहेत, अख्ख्या मार्केटमध्ये हे मुखवटे वेगळे होते आणि ह्याची प्राईस सुद्धा म्हणजे बाकीच्या मुखवट्यांपेक्षा वेगळी होती. जसं मार्केटमध्ये 500-1000 रुपये जोडीपासून मुखवटे असतात, पण याची 3500 रुपये प्राईस होती ह्या 2 मुखवट्यांची. म्हणजे जास्त सांगितली होती सांगताना, पण आम्ही 3500 रुपयात घेतले होते आणि खरंच खूप सुंदर आहेत, खूप छान दिसतात त्या. आता तुम्ही जसं की पुढं पाहतालच की किती सुंदर दिसतात. तर इथं आम्ही आज ना तुळशीपासनंच गौरी घरात नेतोय. गेल्या वर्षी तिकडं होतो ना अगोदरच्या घरी, तर समोरच महालक्ष्मी मातेचं मंदिर होतं, तर तिथं त्यांना मान वगैरे देऊन आम्ही तिथनं मिरवत वाजत गाजत घरात आणत होतो. तर आता म्हटलं तुळशीपासनंच घ्यावं, तर तुळशीपासनंच इथं सगळ्यांनी तुळशीला हळदी कुंकू लावून तुळशीची पूजा करून मग इथनंच आम्ही घरामध्ये गौरी वाजत गाजत घेऊन त्याची स्थापना करणार आहोत. तर पूजेच्या पद्धती जसं की आता गौरीची पूजा, गणपतीची पूजा किंवा दुसऱ्या पण पूजा, प्रत्येकाची पद्धत वेगळी वेगळी असते. गाव बदललं, थोडासा एरिया बदलला, स्टेट बदललं की जसं आपण लहानपणापासून पाहत आलेलो असतो ना की आपण तसंच करतो. तर लहानपणापासून मी जसं गौरी बसवतात माझ्या आजीकडनं आईकडनं शिकलेले आहे किंवा मी जे पाहिलेलं आहे तशाच पद्धतीने आम्ही आता बसवतोय. प्रत्येकाची पद्धत वेगळी असेल, कुणाची कशी कुणाची कशी, प्रत्येकाच्या गौरी बसवण्याचं म्हणजे गौरी वेगळ्या वेगळ्या, कुणाच्या खूप साध्या असतात. आता कोकण भागात तर अक्षरशः गौरींना नॉनव्हेजचा सुद्धा नैवेद्य असतात, फिशचा, नॉनव्हेजमध्ये जे पण असतं ते त्याचं सगळं नैवेद्य कोकण भागामध्ये गौरींना असतो. आपल्या तिकडे नसतं, आपल्या तिकडं सगळं गोडाचंच असतं. तर प्रत्येकाची पद्धत वेगळी वेगळी असते, मला तेच सांगायचं आहे. त्याच्यामुळं काही चुकी झाली असेल तर समजून घ्या, पण जसं की आम्ही पाहत आलेलो आहो आम्ही त्याच पद्धतीने बसवले आणि प्रत्येक वर्षी आम्ही याच पद्धतीने बसवतो. ते इथं तुळशीची पूजा करून झाली, तुळशीला 5 सवासणींनी हळदी कुंकू वगैरे लावून तुळशीची छान अशी पूजा केली. नंतर आम्ही 5 जणींनी
देवळीत देवळ, देवळीत देवळ, देवळीत होती हळदी कुंकाची पिशवी. रावसाहेबचं नाव घेते गौरी गणपतीच्या दिवशी.
अरे वा, ये स्वातीबाई घे.
अरे वा, बरोबर घेतलं त्यांनी. घे तू घे, मला आठवण आणलं.
माझा
<laughs>
अगं बाई, मला आठवलं नाही. तुम्ही घ्या ना,
इकडे ये.
घ्यायचं पटकन.
तुम्ही घ्या ना, मी आठवते.
बरं मी घेते, चला आठवलं मला. नीलवर्ण आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, नीलवर्ण आकाशात उडतो उंच उंच असा पक्ष्यांचा थवा, राजेंद्र रावांचं नाव घेते, जन्मोजन्मी मला हाच पती हवा.
घे बाई बघ. मला आठवण तर आठवते मी.
महादेवाच्या पिंडी बेल वाहते वाकून, अमोलरावांचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
अरे वा.
आता
मान राखला, जाऊन दे आपला.
पहिले मी मोठी सगळ्यात, मी शेवट पहिले लहान्यांपासून नंबर.
दत्ताच्या फोटोला हार घालते वाकून, बाबासाहेबांचं नाव घेते तुमचं मान राखून.
हा जाऊ दे, नाही आठवल्या बरं आहे आपला जिंदाबाद.
हा मान. हा काय घेऊ?
घे बाई, जुन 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 बसले मी नंतर काळी चुळी अंगात.
नको पाहिजे, लय मोठं आहे पोरं.
काहीतरी येईल ते घ्या.
पल्लवी बाईला आवडतो बटाटा वडा, पल्लवी बाईला आवडतो बटाटा वडा, शंकररावांनी मारला खडा म्हणून जमला आमचा जोडा.
थांब, मला एक आठवलंय असं. मुठ्यांच्या खानदानीमध्ये सगळे कसे हौशी, मुठ्यांच्या खानदानीमध्ये सगळे कसे हौशी, आणि राजेंद्र रावांचं नाव घेते गौरी गणपतीच्या आव्हानाच्या दिवशी.
हा चला चला.
आली ग गौराई कशाच्या पावली,
सोन्याच्या पावली
आली ग गौराई कशाच्या पावली, आली ग गौराई
गुराढोरांच्या पावली, कशाच्या पावली,
धनधान्य संपत्तीच्या पावली,
आली ग गौराई कशाच्या पावली, सोन्याच्या पावली.
तर चला गौरीची दारामध्ये इथं एंट्री झाली. दारामध्ये ना गौरींना थोडंसं ओवाळून जे माप असतं ते ओलांडा, म्हणजे आमच्या इकडं ओलांडतात. आता प्रत्येकाची तुमची पद्धत कशी आहे ती मला नाही माहिती, पण माप ओलांडतात. कुणा कुणाच्या घरी म्हणजे गौरींना असं टेकवत टेकवत त्या पावलावरती पण आणतात, पण नाही आमच्याकडे एक जण कुंकाचे पावलं म्हणजे अशा हाताने कुंकाचे ठसे उमटतात आणि एक जण हातामध्ये घेऊन येते. आणि अशा पद्धतीचं घरातलं जे पण गहू असो तांदूळ असो असं माप ओलांडून घरामध्ये यावं लागतं. जसं आपण पहिलं म्हणजे घरामध्ये पहा शुभ असतं ओलांडल्याच्या नंतर हे असं माप पहिल्या वेळेस आपली घरामध्ये ज्यावेळेस एंट्री होती त्यावेळेस आपल्याला हे असं ओलांडावं लागतं.
तर तसं करून हे घरामध्ये आणलेलं आहे. नंतर आता इथं पुन्हा 5 सुवासनी गौरीची आरती हळदी कुंकू घरामध्ये आल्याच्या नंतर सगळं लावून घेणार आणि त्याच्यानंतर 5 जणींच्या हस्ते गौरीच्या मुखवट्याची इथं स्थापना होणार. कमीत कमी 5 सवासनी तरी लागतात किंवा 7 किंवा 11, त्यापेक्षा मध्ये नाही जमत मधला आकडा, पण 5 आकडा हा शुभच आहे. दरवर्षी आम्ही 5 सुवासनीच मिळून गौरींची स्थापना करत असतो. बाहेर तर आम्ही पूजा केली, पण घरात आल्याच्या नंतर ना पुन्हा पूजा करणं जरुरी असतं. काही काही जण सगळ्या घरात सुद्धा फिरवतात गौरी, म्हणजे मी पाहिलेलं आहे यूट्यूबवर वगैरे गौरी सगळ्या गौरींना सगळं घर दाखवतात, किचन दाखवतात, हॉल बेडरूम सगळीकडे फिरवतात. पण आम्ही पहिल्यापासून नाही, ज्या रूममध्ये बसवायचा तिथंच आणत असतो डायरेक्ट. अगोदरच्या घरी होतो तेव्हा पण आम्ही अशाच पद्धतीने बसवायचो, त्याच्यामुळं आम्ही तीच पद्धत म्हणजे फॉलो करतोय दरवर्षी. आणि लहानपणापासून जसं की अगोदर पण सांगितले, आमच्या पण घरी अगोदर बसायच्या, तर जसं की गौरी घरात आल्या की जिथं ठेवायच्यात ना तिथंच पटकन ठेवून दिल्या जातात, सगळ्या घरात फिरवत नाही. काही काही ठिकाणी खूप छान असं सगळीकडे फिरवतात, पण नवीन काहीतरी करायला नको वाटतं. आपली पहिल्यापासून जी पद्धत आलेली आहे ना तीच असं वाटतं पुढं चालत राहावं, पाहून उगाचच कुणाचं काय करायचं ते कुठं करावं वाटतं, पण कुठेतरी एक नको वाटतं की नाही आपण पहिल्यापासून जे करत आलेलो आहोत तेच ठीक राहणार आहे.
तर गौरींची छान अशी स्थापना झाली आणि त्याच्यानंतर आता सगळ्याजणी गेल्या, कारण सगळ्यांच्याच मागं इतके काम असतात ना, तर त्याच्यामुळे 4-5 जणी आल्या होत्या. कारण सगळ्यांच्या मागं कसं 10ला एकदा रानामध्ये गेल्या की डायरेक्ट संध्याकाळी 6ला येतात आणि त्यांच्या सावडी कुणी रोजानी जातं, परदे हा, आणि कोणाची गुरं बांधून असते, तर जर 10च्या किंवा 9:30च्या दरम्यान जर आपल्या गाया म्हशी गुरं नाही सोडले तर त्यांचा टाइम ओरडायला लागते.
कुणाच्या माग काम म्हणजे हे असतात शेतामध्ये, ओरडते ते, मोठ्याने ओरडते, पण येतात सगळ्या वेळात वेळ काढून.
हा त्यांचा.
तर बघा किती छान दिसायला लागल्यात मस्त आमच्या गौरी. बघा किती मस्त रूप खुलून आले अगदी, इतक्या म्हणजे पहा ना दृष्ट लागणं जोगायचे, दृष्ट त्यांची काढावं लागन 2 टाइम तरी. बघा किती सुंदर दिसायला लागलं,
आणि त्यांचे बाळ सुद्धा एकदम हसतमुख चेहरे दिसायला लागले ते एकदम.
किती सुंदर दिसतायत बघ का दोघे पण.
नऊवारी पण छानच दिसू राहिला. तर जसं की आता आल्या आल्या ना पाणी चहा पाणी वगैरे ठेवलंय नैवेद्यार्थ त्यांना. आता भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवायचा, त्याच्यानंतर नाश्ता पण दाखवायचा आहे नैवेद्याचा. तर पोहे करायचे आता आणि बाकीच्या ज्या होत्या त्यांना पण चहा नाश्ता सगळा झालाय, त्या गेल्यात. आता म्हणलं देवीला नैवेद्य दाखवू आणि मग पुढचे काम राहिलेले करू. आता तरी आज आता थोडंसं 1-2 आयटम फराळाचे राहिले ते करून घ्यावं लागते. काल आवरता आवरताच गेलं तर काल काय बनवून झाले नाही, पण आज आता बनवावेच लागते,
आज बघू संध्याकाळी किंवा मग आता जरा वेळाने बनवूयात है ना.
कारण की उद्याचा जो आहे तो महानैवेद्याचा दिवस आहे, महानैवेद्य दाखवायचा, त्याच्यामुळे जे पण काही तयारी आहे ती आजच करावं लागणार आहे. पाहू आता पाहुण्या रावळ्यांना पण फोन करायचे तर अजून, आता जे येत्यान ते येत्यान, पण आता काय आजकाल पहिल्यासारखं कुणी मुक्कामाला येत नाही, सगळीकडेच तेच झालंय. पहिले कसे म्हणजे सगळेच मुक्कामाला यायचे, राहायचे.
मुक्कामाला यायचे आमच्या तिकडं पण होतं.
हा,
तर सगळ्यांच्या पाठीमागे सगळ्यांचे काम, मुलांच्या शाळा, स्कूल, कॉलेज, त्याच्यामुळं मग आता उद्या येतील शक्यतो मुक्कामाला सगळे, उद्या राहतील, कारण उद्या प्रोग्राम राहतो.
काम
आणि आमच्याकडे कसं आम्ही जवळजवळ आमच्या एरियातले जितके लोक आहेत त्यांना दरवर्षी जेवण ठेवत असतो गौरी पूजेच्या दिवशी, म्हणजे उद्याच्या दिवशी. जसं की गौरी जेवतात तर आम्ही सगळ्या आमच्या एवढ्यामध्ये पाहुणे रावळे म्हणजे जवळजवळ 200 माणसांचा स्वयंपाक आमचा असतो दरवर्षी. जसं बसवतो आम्ही तसं, हा जसं बसवतो ना आम्ही तसं गणपतीमधला भंडारा पण होतो, म्हणजे त्याच दिवशी आम्ही ठेवत असतो गौरींच्या जेवणाच्या दिवशी, महाप्रसादाच्या दिवशी.
म्हणजे थोडक्यात भंडारा.
तर मग सगळंच होतं आणि सगळेजण खूप आवडीने येतात. तर सगळ्यांना कॉल करायचे, तर त्यासाठी कमीत कमी 1-1.5 घंटा तरी लागेल इन्व्हाइट करायला, सगळ्यांना आमंत्रित करायला उद्यासाठी.
आणि सकाळपासून सगळं धावपळ धावपळ, एवढी गडबड आहे ना, काय होतं काय माहिती. दरवेळेस आहे ना एवढी भीती वाटल्यापासून, म्हणजे भीती वाटल्यासारखी होती ना दरवेळेस वर्षीच आहे. आणि ह्या वेळेस तर डायरेक्ट म्हणजे बसवताना पण डायरेक्ट हात पाय तर थरथर थरथर कापायला लागतात आणि ठोके पण काळजाचे वाढतात. काय होतं काय कळतच नाही, समजतच नाही काही. आणि हा लय भीती वाटती, लय भीती वाटती.
दोघींना तसंच होतं, काय कशामुळे होतं काय कळत नाही ते. जसं बसवतं तसं ह्या वर्षी तर जास्तच झालं, मग ते कशामुळे भीती वाटते तेच कळत नाही.
असं वाटतं काही चूक भूल नाही बाबा, काही राहिलंय का काही, म्हणजे सारखं डोक्यामध्ये खेळत असतं तेच तेच.
काही नाही, देवाला भक्ती महत्वाची असते, चुकी भुलीचं काही नाही. श्रद्धा भाव भक्ती हे महत्वाचे असते, पण तरी पण एक बोलणं आणि करण्यात खूप फरक असतो. तीच एक भीती असते आम्हाला ते मुखवटे वगैरे बसवताना असं पूर्ण माझं मी तर पूर्ण घाम घाम झाली होती.
म्हणजे घामाघाम होऊन जातं. आणि लकीली आज पण काही पाऊस नाही आणि देवाच्या कृपेने उद्या पण नाही यावा, कारण मेन कार्यक्रम महानैवेद्याचा उद्या आहे. तर उद्या नाही आला पाऊस तर म्हणजे चांगलं होईल, नाही तर भीती वाटते.
मागच्या वर्षी गौरी बसायची म्हणजे त्याच्या अगोदर अजिबात पाऊस झाला नाही. ज्या दिवशी गौरींचा कार्यक्रम होता ना त्याच दिवशी इतका धो धो पाऊस झाला, इतका धो धो. पण आता सगळ्यांनी आम्ही एवढे 8-15 दिवस आधी प्रॅक्टिस केलेली, सगळे एवढं सगळं आवरून आलेल्या, डीजे लावलेला सगळं. आणि मग अख्ख्या पावसामध्येच आम्ही जागर केला गौरीचा, रात्रभर सगळं जागरण केलं पावसातच. वरून पाऊस येते, खालनं पाणी वाहतंय पूर्ण, एवढाले पाय आमचे पाण्यामध्ये खाली. पण आम्ही आमच्या इथल्या कोणत्याच बायका मागं हटल्या नाही, म्हणे नाही नाही जागर आपल्याला गौरीचा करायचाच मंगळागौरीचा.
कारण का त्या म्हणल्या एवढ्या दिवस पाऊस नाही आला पण आज आला, मग गौरीच पाऊस घेऊन आल्यात त्या म्हणले.
हा,
त्याच्यामुळे आपण उलटा अजून आनंदात सगळ्यांनी म्हणजे डान्स केला, सगळं काही एन्जॉय केला सगळ्यांनी.
कारण त्याच्या अगोदर पाऊसच नव्हता, सगळ्यांना टेन्शन होतं पावसाचं, सगळे वाट बघत होते पावसाची. आणि त्याच दिवशी अचानक इतका पाऊस झाला ना की नद्या नाले तळे सगळे भरले आमचे, इतका पाऊस झाला त्या दिवशी.
तेच ना, आणि आनंदी आनंद झाला त्या दिवशी. आणि अगोदर पाऊस नसल्यामुळे ना कुणी मुगांच्या पेरण्या वगैरे काहीच झाल्या नव्हत्या, पण ह्या वर्षी ना अगोदरच पाऊस झाला चांगला, त्याच्यामुळे ना मुगांच्या पेरण्या होऊन मूग काढणीला त्याला.
तर इथे पहा हा छोटासा कपांचा सेट भातुकलीच्या खेळांमधला. हे केटल हे काही दिवसापूर्वी आम्ही मार्केटमध्ये गेलतो ना, तर त्यावेळेस याच्याकडे पाहिल्याच्या नंतरच मला गौरी गणपतीच्या सणाची आठवण आली. कारण गौरीला आल्या आल्या अगोदर चहा असतो, त्यानंतर पोहे आणि बाकीचा नाश्ता वगैरे भाजी भाकरीचा नैवेद्य नंतर असतो.
तर बाहेरच काचेच्या याच्यामध्ये हे डिस्प्ले लावलं होतं. तर मला पाहता क्षणी गौरीच्या गणपतीच्या सणाची आठवण झाली आणि म्हटलं त्यांच्यासाठी हे बेस्ट राहील. त्यावेळेसच लगेच आम्ही घेऊन टाकलं होतं आणि आता खरंच खूप छान दिसतंय गौरींसमोर मांडल्याच्या नंतर.
तर रात्रीचे वाजलेले आहेत 11:15 आणि बघा आमचे सगळे महिला मंडळांचं काय काम चाललंय इकडं. तर कारण उद्या आहे महानैवेद्याचा दिवस गौरींचा, तर मग त्याच्यासाठी प्रसादाची पॅकिंग चालू आहे. जे नैवेद्यार्थी सगळं काही जे दाखवायचंय, मिठाया झालं, त्याच्यानंतर फराळाचं झालं, हे सगळ्या काही गोष्टी असतात त्या. मग काय होतं, नैवेद्यार्थी आपण उद्या दाखवल्या की दुसऱ्या दिवसापर्यंत आता हे पावसाळ्याचे दिवस असल्यामुळं सादळून जातात. त्याच्यानंतर आमची स्वीटी आहे, सिंबा आहे, ते तोंड घालणार, सगळं उष्ट करणार आणि मग ते खराब होऊन जातं. कारण लगेचच्या लगेच तो उचलता येत नाही. प्रसादाला म्हटलं तरी पण आपण एखादे आयटम उचलून प्रसादाला वाटतो, एखादं दोन, पण जास्त काही वाटता येत नाही, बाकीचे तसेच राहतात. म्हणून म्हणलं त्याला पॅकिंग करून मग ठेवावं समोर. तर सगळ्यांचं मस्तपैकी आमची प्रॅक्टिस झाली आता उद्याच्या कार्यक्रमासाठीची. आणि नंतर सगळ्याजणी इथं पॅकिंग करू लागू लागल्यात आम्हाला, कारण दिवसभर तर कामच गेलंय, वेळच नाही भेटला.
मला दाखव ना, मला दाखव ना, मी इथे.
तर हा बघा आपल्या मोठ्या मॅडम इकडे आहे. आणि हे सगळे चेहरे तुम्हाला तर ओळखीचे दिसत असते नाही. तिथं ताई आहे, तिथं कविता ताई, त्याच्यानंतर पल्लवी ताई आहेत आणि सुनीता ताई. त्या दोघी तर सुनीता सुनीता शेजारीच बसल्यात बघा. आणि
आमचं नाव चेंज कर ना, पण चेंज कर ना दोघींचं तुमच्या पशी आल्यावर.
मग तुमच्या नवऱ्यांची नावं जोडी ती तुमच्या नावापाशी मग जमन का?
राजू भाऊची सुनीता आणि रावण भाऊची सुनीता असं है ना, कन्फ्युजन होत आहे ना.
सुनीता राजू, हा असं. आणि हा चेहरा तर तुमच्या सगळ्यांच्या ओळखीचाच असेल, आपल्या लाडक्या नंदनबाई.
लाडक्या लाडक्या ननंदबाई आमच्या.
हा, एखाद्या वेळेस जरी व्हिडिओ मध्ये नसले तरी पण तुम्ही सगळेजण विचारता.
यांना ना उद्या काय बिस्किटचे पुढे घालते हो, बिस्किटचे पुढे एक एक भुका लागते ना बाबांना, भुका लागते ना उद्या नाचू नाचू.
बिस्किटचे पॅकेट
मग हे एक एक गुड्डे देणार मी त्यांना उद्या, एक एक गुड्डे.
आणि गौरींच्या बाळांना काय द्यायचं मग?
गौरीच्या बाळाला अगोदर द्यायचं, मग उरलेले यांना यांच्या नाड्याची कोंबी देऊ.
बरोबर आहे, बरोबर आहे. अहो मग बिस्किटच्या पुढे काय होईल मनीषा ताई, अजून काहीतरी कॉम्बाव लागल तेव्हा बोलायच्या बंद होत्या न्या.
अगं लय देईन उद्या, उद्या लय देईन टीव्ही पडत सगळं आधी ओढून तुम्हाला टीव्ही काढल्या.
तर मस्त सगळ्यांना प्रत्येकीला एक एक आयटम दिला पॅक करायला. म्हणलं चला थोडीशी मदत होईल. आणि आता एक एक झालं की झालंच म्हणायचं सगळंच. आणि बघा 11:15 वाजले तरी ध्रुव अजून इथं काही झोपला नाही, कारण आमची प्रॅक्टिस चालू होतं. त्याला गाणे लागले रे लागले की तो काय ऐकत नाही.
बाय बाय म्हण ना.
जेवण इथं पडलंय, त्याला खाऊ घालायचं राहिले अजून.
त्याचं बी जागरण आहे आमच्या बरोबर है ना ध्रुव.
आणि सकाळी उठायचं नाव नाही घेत मग शेठ, हाय का नाही? हा नाही घेत, उठतच नाही सकाळी, तो झोपेतच उठून बाथरूम मध्ये न्यावा लागतोय त्याला.
घेतो. मनीष ताई तुम्ही मध्ये कशाला नव्हत्या हो?
आणि मग
मला कमेंट आलत्या मनीषा ताईला.
आपण वरती नाही का झेंडावंदनला नव्हत्या, मग झेंडावंदनला.
हा मनीषा ताई नाही दिसल्या, मनीषा ताई नाही दिसल्या. कामाला नव्हते गेले का ते?
आणि
कार्यक्रम भरवले आमचा.
कार्यक्रम आहे गौरीचा.
उद्या आमचा कार्यक्रम आहे. आम्ही लई धिंगाणा घालणार आहे. दिवसभर काम करायचे आणि रात्रीचे 8 वाजल्यापासून खाली धिंगाणा धिंगाणा.
हा, याला म्हणतात ननंदबाई बघा खणखणीत.
12-1 वाजूस तर धिंगाणा चालणार आहे.
मागच्या वेळेस नाही, मागच्या वरती वरतून पाऊस, खाली पाणी साचलेलं आणि तरी पण
हा, मागच्या बारी बाई लई बस बसून नाचलो मागच्या बारी देवी.
पाण्यात इतके आम्ही छान छान गाणे बसवले होते सुपांचे, कळशांचे. पण पावसामुळे असं वाटलं का आता कोण नाही करायचं, पण पावसामुळे अजून डबल मज्जा आली.
हा, मस्त झाला कार्यक्रम. लय भारी कार्यक्रम झाला मागचा बी. मागच्या पेक्षा आता तर त्याच्यापेक्षा भारी होणार आहे.
हा,
या सगळे या, सगळे या
बघायला.
बघायला
बघायला या.
फोन मधून बघायला या का?
फोन मध्ये बघते ना मग.
बघते ना सगळे बघते.
मनीषाच्या.
बरं या, माया आग्रा खातर या. तर बोलतो मला लय ते.
बोला हो, मस्त बोला. ए बाय अगं करा ना पॅक, आम्हाला जरा मदत होईल ना, मोबाईल बघूस तर.
गावठी तडका आहे तो गावठी. ए पल्लवी, अगं दोन शब्द बोल ना. आपल्या बहिणी आहेत, ताई आहेत, आजी आहेत, मावशी आहेत, काका आहेत, सगळे त्याच्यात, तू बोल.
पल्लवी म्हणते मी काय बोलू. पल्लवी म्हणते लय भारी बोलली, मी काय बोलू.
सुनीता बोल थोडं. कर ग इकडं. सुनीता बोल.
नको आता तू बोल ना.
नको नको बोल.
काय म्हणून राहिला?
काय म्हणायचं, ये म्हणायचं कार्यक्रमाला.
त्यांना भावजांना आग्रह कर.
हा,
भावजांना कर आग्रह, कोण कोण बघा ते त्यांना कर.
सगळ्याच भावजाया, चुलत्या, बहिणी, नंदा सगळ्या बघतात ना. सगळे आमचा उद्या कार्यक्रम पाहिला या इथं, मोबाईल वर नका बघू तिथं.
तर आता म्हणजे 15 ते 20 म्हणजे कम्प्लीट 20 दिवस झालेत तसे आम्ही प्रॅक्टिस करतोय. म्हणजे आता प्रॅक्टिस तसं पाहायला गेलं तर एक तर 10 ते 12 दिवसच झाली आणि एरवी तर आम्ही गप्पाच मारत बसलेलो आहे 11-11 वाजेपर्यंत, त्यात काही विषयच नाही. पण आता उद्याचा कार्यक्रम झाल्याच्या नंतर आहे ना काहीतरी हरवल्यासारखं वाटणार आहे बा, म्हणजे करमणारच नाही. मला तर अजिबात करमणार नाही. तुम्हाला करमन का कोणाला?
नाही बाई, कोणालाच नाही करमणार.
आम्हाला कसं काय कर म्हणे इथं एवढे
मी काय म्हणते, कार्यक्रम बैठ आपली मीटिंग कंटिन्यू करू आपण.
एवढे काम करून आम्ही 9 म्हणजे 9लाच हजर व्हायचं.
हा ना बाई, कंटिन्यू करू.
12-12 माहितीये का?
अरे भारती, इतकं काम करावं लागत ना आम्हाला, तर वाकून कांदे लावावं लागत आहेत आणि रात्रीचं परत आम्ही हजर आहेत कार्यक्रमाला.
पाण्यात. हा ना हो, माहिती आहे ना मला.
मग
नाही, जर तुम्हाला बोर होत असलं तर आपण रोज रात्री
नाही नाही, बोर नाही होत, भारी वाटत.
नाही, हप्त्यातून एकदा ठेवू आपण मीटिंग
हा,
तुमच्या वाट्याला
आपली, ठीक आहे.
जवा घेणं होईन तवा, जवा घेणं होईन
करायची ना.
हा, मस्त करू.
तवा. हा.
तर रात्रीचे वाजलेत आता 12:15 वाजलेत आहे ना ताई? करेक्ट, 12:15 वाजलेत. तर ते सगळेजणी गेल्यात 11:45ला, त्याच्यानंतर अर्धा तास झालाय. तर बऱ्याचशा म्हणजे बरेचसे पदार्थ राहिले होते अजून पॅक करायचे, तर तेच चाललंय करायचं काम. तर आणि अजून पण अजून वेळ जाणार आहे आमचा, अजून घरामध्ये भांडे तेन पडले, कारण आज दिवसभर आवरता आवरताच गेला आम्हाला एक्स्ट्रा पण.
अजून रांगोळी पण काढायची, सकाळी वेळ मिळणार नाही, त्याच्यामुळे आत्ताच काढून ठेवू आम्ही.
हा हा, कारण की सकाळी कसं आहे की उठल्यावर लगेचच पुरण वगैरे शिजत घालावं लागन, नैवेद्याची तयारी करावं लागन. आणि कसं असतं की 12च्या आतमध्ये सवासनी जीव घालावं लागतात, त्याच्यामुळं लवकर स्वयंपाक झालाच पाहिजे. एक 10 10:30 पर्यंत स्वयंपाक झाला की त्याच्यानंतर मग जवळजवळ 55 ते 60 नैवेद्य करावं लागते, जे कारण आमच्या इथं एवढे जेवढे मंदिर आहेत तेवढ्या सगळ्या मंदिरांमध्ये नैवेद्य ठेवावा लागतो. सगळे नैवेद्य वगैरे करून आणि सगळ्यात जास्त मी म्हणते पोळ्या लाटायला काही एवढा वेळ लागत नाही, पण नैवेद्य करायला जास्त वेळ लागते, कारण छोटे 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 तरी पण टेक्निकनी तर आम्ही ग्लासानी बनवत असतो. एक पोळी लाटायची आणि ग्लासानी पटपट करायची, म्हणजे लवकर होऊन जाते. तर असं आणि का त्याच्यामुळं म्हणलं ही तयारी बेसिक तयारी रात्री झाली ना सगळी की उद्या काही टेन्शन राहणार नाही. सकाळ सकाळ पटपट पटपट काम आवरते. तरी पण आज मी म्हणते आता 2च नाही वाजावं ताई आपल्याला झोपायला.
रांगोळीच्या नाही तर पहाटे उठून काढली तरी होईना, रात्रीचं नको वाटते मला.
बघू तसंच करू. आणि अजून तर आता हे आवरल्याच्या नंतर आता भांडे वगैरे घासू आणि मग हे करू, आवरू मग.
तर सगळं पॅक होत आले. पेपर काय असं तिरका तिरकाच फाटतोय अगं, व्यवस्थित पॅकच व्हायना.
इकडं बाकीचं करून ठेवलंय, तर इकडं अजून चाललंय, काही डब्यामध्ये आहे इकडं. तर चला, हा होता आमचा एक छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा
आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि उद्याचा व्हिडिओ आवर्जून पाहायला विसरू नका, कारण उद्याच्या व्हिडिओमध्ये सगळ्याजणी आम्ही भरपूर धम्माल करणार आहोत. चला भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे अगदी मनपूर्वक आभार मानतो. जर एडिटिंगला वेळ नाही मिळाला उद्या तर व्हिडिओ परवा दिवशी येईल, कारण उद्या दिवसभर व्हिडिओ जरी काढण्यात आला तर व्हिडिओ एडिट करून अपलोड करायला मला नाही वाटत वेळ मिळेल. तर नाही आला तर परवा दिवशी येईल आपला व्हिडिओ, एक दिवस खाडा होईल तसं आम्ही तुम्हाला पोस्टद्वारे कळवूच. तर चला भेटूयात आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे अगदी आभार मानतो.